हॅलो बालमित्रांनो, ओळखलात का मला? मी आहे स्वरा. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव आहे The Dove and the Ant, कबूतर आणि मुंगी.
एकदा एक तहानलेली मुंगी पिण्यासाठी पाणी शोधत जंगलातून फिरत होती. तो लवकरच एका नदीच्या काठावर पोहोचला आणि येथून पाणी प्यायचे ठरवले. मुंगी पाण्याच्या जवळ जात असताना त्याचा पाय घसरला आणि ती नदीत पडली. काही वेळातच पाण्याचा वाहणारा प्रवाह त्याला वाहून जाऊ लागला. मुंगीला कसे पोहायचे ते माहीत नव्हते आणि लवकरच तिला बुडून मरण्याची भीती वाटली आणि म्हणून ती मदतीसाठी जोरात ओरडू लागली. त्याचवेळी नदीजवळच्या झाडावर एक कबूतर बसले होते आणि त्याला मदतीसाठी मुंगीचा ओरडण्याचा आवाज आला. कबुतराने मुंगीला हाक मारली आणि मग त्याने झाडावरून एक पान खाली पाडले. मुंगीला त्याची योजना समजली आणि ती पानावर चढली. पान किनाऱ्यावर वाहून गेले आणि मुंगी पुन्हा जमिनीवर चढली. पण लगेच मुंगीला कबुतराच्या मागे काहीतरी संशयास्पद घडताना दिसले. एका शिकारीने छावणी उभारली होती आणि तो कबुतराकडे धनुष्यबाणाचा निशाणा करत होता. मुंगीला कबुतराला सावध करण्याइतपत मोठ्याने ओरडता येत नव्हते आणि म्हणून ती शिकारीच्या दिशेने वेगाने धावू लागली. शिकारी कबुतराकडे लक्ष देत असताना वेळ निघून गेला होता. मुंगी शक्य तितक्या वेगाने धावली कारण कबुतराचे आयुष्य त्याच्यावर अवलंबून होते. मुंगीला आपला तारणारा मरावा असे वाटत नव्हते आणि म्हणून ती पूर्ण वेगाने पुढे निघाली. शिकारी आपला बाण सोडणार असतानाच मुंगीने शिकारीच्या पायावर उडी मारली आणि त्याला चावा घेतला. शिकारी वेदनेने ओरडला आणि त्याने नकळत बाण सोडला. बाणाची खूण सुटली आणि झाडावर आदळली. कबुतराला त्याच्या पाठीमागचा गोंधळ ऐकू आला आणि तो उडून गेला. उडून गेल्यावर त्याने मागे वळून पाहिले तर शिकारीच्या पायातून मुंगी पळताना दिसली. कबुतरा नंतर वरून मुंगीच्या मागे गेला आणि शिकारीपासून सुरक्षितपणे दूर असताना त्याच्यासमोर आला. दोघांनी वेळेवर केलेल्या मदतीबद्दल एकमेकांचे आभार मानले आणि चांगले मित्र बनल्यानंतर ते आनंदाने जगले. नैतिक: जे फिरते ते आजूबाजूला येते. तुम्ही जसे पेरता तसे कापणी कराल. ब्लॉगवर परत.